लातूर जिल्ह्याला अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे, तर त्यामध्ये वीज पडून एकाचा मृत्यू झाला आहे. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्याकडून वीज बळी गेलेल्या तरुणाच्या कुटुंबाला 4 लाख रुपये मदत देण्यात आली. लातूर जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलं आहे. लातूर जिल्ह्यातील 10 तालुक्यांपैकी 7 तालुक्यात अवकाळी पावसाचा मार बसला आहे. औसा आणि लातूर तालुक्यात गारांसह पाऊस झालाय. तांदुळजा आणि भादा येथे गारा आणि पावसाने जास्त हानी केली आहे. येथे 45 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ढाकणी येथे 19 वर्षीय शुभम सुरवसे याचा वीज पडून मृत्यू झालाय, तर 7 जनावरे दगावली आहेत. प्रत्यक्ष 30,000 हेक्टरपेक्षा जास्त ठिकाणी हानी झाली आहे. मात्र वादळी वारा आणि पावसाने 2 लाख हेक्टरपेक्षा जास्त ठिकाणी हरभरा, ज्वारी, द्राक्ष, आंबा, भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या अशा परिस्थितीची पाहणी करण्यासाठी राज्याचे कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत हे लातूरमध्ये दाखल झाले होते. त्यांनी मातोळा, नासुर्डी, नांदुर्गा, येलोरी या गावांना भेटी देत पाहणी केली. यानंतर सदाभाऊ खोत यांनी लातूरच्या विश्रामगृहात तातडीची बैठक घेऊन प्रशासनाला काही सूचनाही केल्या आहेत. जिल्ह्यातील वीजबळी ठरलेल्या कुटुंबियांना तात्काळ 4 लाख रुपयांचा मदतनिधीचा चेकही देण्यात आला आहे.